नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहे केळी पिकाच्या वीस दिवसापर्यंत जी काही केळी प्लॉट आहे त्या केळी पिकाची वीस दिवसापर्यंतची जी काही माहिती लागवडीपासून आपण जे काही केलेलं आहे ते या पिकाबद्दलची आपण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. पार्ट वनचा हा व्हिडिओ आपण केळी पिकाचा बनवतोय. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या चॅनलला जे कोण नवीन आहेत त्या चॅनलला आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्याकडची पण केळी पिकाची माहिती आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. माझा माझा नंबर मी देतो डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये, तर नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तुम्ही आपल्या फेसबुक पेजला पण कृषी विकास या पेजला पण लाईक लाईक करू शक लाईक करून आपण विविध पिकांची माहिती घेऊ शकता. इंस्टाग्रामवरती पण आपला चॅनल आहे कृषी विकास, या चॅनलवरती जाऊन आपण जे काय माहिती आपण देतोय त्या प्लॉटची माहिती आपण बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सुरुवात करूया ह्या केळी पिकाला आपण जे काय आपण आतापर्यंत जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे, जे काय नियोजन केलेलं आहे त्या नियोजनाची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या ज्या काही केळी पिकामध्ये आलेलो आहे ही व्हरायटी आहे ती मायक्रोसनची व्हरायटी आहे. ही आज लागवडीपासून वीस दिवसापर्यंतची व्हरायटी झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज ह्या पिकामध्ये जे काही प्रॉब्लेम येतात की व्हायरसचा प्रादुर्भाव असू द्या किंवा केळीमध्ये म्हणतात की केळीमध्ये पण व्हायरसचा प्रादुर्भाव जास्त होतोय. तर शेतकरी मित्रांनो, ह्या पिकाची माहिती आपण अशी देणार आहे की ह्याच्यामध्ये व्हायरसचा प्रादुर्भाव होऊ नये, व्हायरस येण्या अगोदर पण आपण ह्याचं काही काळजी घ्यायची किंवा लागवडीमध्ये जे काही सेट व्हायला प्रॉब्लेम येतोय रोपांना त्याची माहिती पण आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला आपण आता पाचवी आळवणी करणार आहे. आपण एक दोन तीन चार पाच अशा आळवण्या झालेल्या आहेत ह्या प्लॉटमध्ये. तर त्या हिशोबाने आपण पहिली आळवणी काय केलेली आहे, तर शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्या आळवणीलाच आपण डायरेक्ट ह्या प्लॉटमध्ये ह्युमिक आणि एकोणीसशे एकोणचं ड्रिंचिंग घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्या ड्रिंचिंगच्या नंतर ती तीन दिवसाचा गॅप ठेवून आपण ह्या प्लॉटमध्ये लगेच त्याच्यानंतर कीटकनाशक आणि बुरशीनाशक, हुमणीचा प्रादुर्भाव ह्या वर्षी जास्त दिसलेला आहे आणि बुरशीचा पण प्रादुर्भाव जमिनीमध्ये आपण मकेचं रान असू द्या किंवा अगोदर कोणतंही पीक घेतलेलं असू द्या त्या हिशोबाने रानामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव जास्त दिसतोय. त्या हिशोबाने आपण बुरशीनाशक आणि कीटकनाशक आपण लिक्विड ॲक्ट्रा स्लेअर प्रो असू द्या किंवा ॲसर एफ एस असू द्या ह्याचा ॲक्ट्राची ड्रिंचिंग आपण घेणं खूप गरजेचं आहे. आणि आपण लगेच लिसेंटावरती जाऊ नका, जर हुमणीचा प्रादुर्भाव जास्त असेल तरच लगेच लिसेंटा वगैरे घ्या आणि त्याच्यानंतर आपण बायोस्टीन घेऊ शकता, रोको घेऊ शकता. ह्याचं ड्रिंचिंग खूप महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, त्या हिशोबाने आपण ड्रिंचिंग करा. आणि ह्या प्लॉटचं व्यवस्थित नियोजन करायचं असेल तर अजून एकदा नंतर तिसऱ्या ते चौथ्या ड्रिंच आळवणीला पण आपण एकदा बुरशीनाशक घ्या. जेवढं आपण बुरशीनाशकाला जपचाल त्यावेळेस त्या रोपाची मर होणं हे पूर्ण थांबेल आणि त्याच्या हिशोबाने आपण हे नियोजन करा की बुरशीनाशकावरती पण जास्त भर द्या. कीटक कीटकाचा प्रादुर्भाव किती आहे, मुळीला अटॅक काय होतोय का, हुमणी वाळवीचा काय अटॅक होतोय का, ह्याच्याकडे पण आपण लक्ष द्या आणि त्या हिशोबाने नियोजन करा. त्याचबरोबर आपण आता स्प्रेचं पण नियोजन सांगूया त्याच्यासोबत की स्प्रेला आपण काय काय घेतलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या स्प्रेच्या नियोजनामध्ये आपल्याला सिलिकॉन घेणं खूप गरजेचं आहे. पानं झाडाचे पूर्ण कवळे असतात, खालचं नवीन रोप असतं त्यावेळेस पानं पूर्ण कवळी झालेले असतात, उन्हाचं टेम्परेचर कमी जास्त होत असतं. पावसाळ्यामध्ये म्हणतो की आपण सिलिकॉनच्या झाडाला काही गरज नाही, पण शेतकरी मित्रांनो सिलिकॉन हे झाडावरती पानावरती एक चांगलं लेअर तयार करतं, ऊन सहन करण्याची त्याच्यामध्ये एक ताकद निर्माण करतं, त्याच्यामुळे रोप जाण्याला किंवा पानाची मर होण्याला आपल्याला कुठल्याही प्रकारचा धोका दिसत नाही. त्यामुळे रोप ज्यावेळेस आपण ड्रिंचिंग करतो, पहिली ड्रिंचिंग करतो, त्या हिशोबाने लगेच केळीवरती आपण सिलिकॉनचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. सिलिकॉनसोबत आपण काय काय कॉम्बिनेशन घेऊ शकता? सिलिकॉनसोबत शेतकरी मित्रांनो आपण कॉम्बिनेशन लक्षात ठेवा, सिलिकॉन पाव सिलिकॉन पावडर, साप साप पावडर आपण घेऊ शकता आणि एकोणीस एकोणीस आणि मॅग्नेशियम ह्याचं ड्रि ह्याचा स्प्रे आपण घेऊ शकता. त्याचं प्रमाण पण मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, असं आहे प्रमाण त्याचं की सिलिकॉन आपण दोन ते अडीच ग्रॅमनी पर लिटरला घेऊ शकता, साप पावडर एक ग्रॅमनी घेऊ शकता, एकोणीस एकोणीस दोन ते तीन ग्रॅमनी घेऊ शकता आणि मॅग्नेशियम दोन ग्रॅमनी. ह्या हिशोबाने जर आपण कॉम्बिनेशन जर घेतलं तर शेतकरी मित्रांनो आपल्याला कुठल्याही प्रकारचा रोपांवरती ट्रेस आलेला दिसणार नाही, ट्रेस फ्री रोपं दिसतील, रोपं सेट व्हायला पण प्रॉब्लेम येणार नाही. ह्या हिशोबाने आपल्याला चांगल्या प्रकारचं नियोजन केळी पिकामध्ये होईल. आणि त्याच्यानंतरचं पुढचं ड्रिंचिंग आपल्याला घ्यायचं शेतकरी मित्रांनो, एकोणीस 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 मॅग्नेशियम आणि मायक्रोन्यूट्रंट ह्याचं ड्रिंचिंग घेणं हे एक महत्त्वाचं ड्रिंचिंग आहे. आता तिसऱ्या ड्रिंचिंगवरती आपण बोलतोय, हे ड्रिंचिंग खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. एकोणीस एकोणीस मॅग्नेशियम आणि मायक्रोन्यूट्रंट हे ड्रिंचिंग खूप महत्त्वाचं आहे. हे ड्रिंचिंग घ्या. आपण पर बॅलरला आपण पर एकरला एक बॅलर ओतू शकता, त्याच्या हिशोबाने त्याचं पण प्रमाण मी आपल्याला सांगतो की दोन किलो एकोणीस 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 एक किलो मॅग्नेशियम आणि शेतकरी मित्रांनो त्याच्यासोबत आपण मायक्रोन्यूट्रंट जरी घेतलं तर एक लिटरमध्ये आपण मायक्रोन्यूट्रंट घेऊ शकता, इसाबियन पण घेऊ शकता. इसाबियन दिल्यानंतर पण चांगल्या झाडाच्या ग्रोथमध्ये चांगली सुधारणा हो झालेली आपल्याला दिसते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरी फवारणी आपल्याला काय घ्यायचं आहे, तर फवारणीमध्ये आपल्याला अजून एकदा नंतर सिलिकॉनचा हात एक घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर सिलिकॉनसोबत आपल्याला ॲमिनोफुल्विक ॲसिड घेणं खूप गरजेचं गरजेचं आहे. का तर झाडाच्या ग्रोथसाठी आपल्याला ॲमिनोफुल्विकचा पण चांगला चांगला स्प्रे झालेला दिसतो, म्हणजे ग्रोथ काढतं ते झाडामध्ये. त्या हिशोबाने आपण लगेच शेतकरी मित्रांनो एकोणीस एकोणीस सिलिकॉन ॲमिनोफुल्विक जे काय आपल्याला आपल्या जवळच्या कोणत्याही कंपनीचा आपल्याला भेटू द्या त्याचा स्प्रे घ्या. त्यासोबत पण आपण मॅग्नेशियम घ्या, झाडाचा पिवळापणा पूर्णपणे दूर करेल मॅग्नेशियम. अशा प्रकारे आपला दुसरा स्प्रे घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण जातोय चौथ्या फवारणीकडे की चौथ्या सॉरी चौथ्या ड्रिंचिंगकडे की चौथं ड्रिंचिंग काय घ्यायचं आपण. तर शेतकरी मित्रांनो चौथ्या ड्रिंचिंगमध्ये आपल्याला तेरा चाळीस तेरा, त्याच्यानंतर अजून ड्रिंचिंगच्या माध्यमातून अजून एक मायक्रोन्यूट्रंट घ्यायचं आहे आणि मॅग्नेशियम, अशा प्रकारचं आपल्याला चौथं ड्रिंचिंग घ्यायचं आहे. त्या हिशोबाने काय होईल की तेरा चाळीस तेरामध्ये आपण तेरा चाळीस तेरा तीन किलो एक लिटरमध्ये आपण मायक्रोन्यूट्रंट घेऊ शकता आणि एक दोन किलोमध्ये आपण नंतर मॅग्नेशियम अजून एकदा घ्यायचं आहे. त्या हिशोबाने झाडाची फॉस्फरस लेवल जास्त दिल्यामुळे मुळीला आपल्याला चांगलं पसरण्यासाठी मदत होईल आणि मॅग्नेशियममुळे अजून काळोखी राहील प्लॉटला, चांगला प्लॉट हिरवळीमध्ये दिसेल. आणि त्याच्यानंतर आपण पुढचं जे ड्रिंचिंग करायचं ते महत्त्वाचं ड्रिंचिंग आहे, एकदम स्वस्तामधलं ड्रिंचिंग आहे, स्ट्रेप्टोसायक्लिन आणि आपल्याला ब्लिचिंग पावडरचं ड्रिंचिंग हे घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण चौथ्या ठिकाणी चौ चौथ्या ड्रिंचिंगला जर ते घेतलं तर ते खूप चांगलं होतं, त्याचा चांगला फाय फायदा होतो आणि रोपांना सेट करण्यासाठी ते पण खूप महत्त्वाचं आहे. स्ट्रेप्टोसायक्लिन अँटीबायोटिकमध्ये आणि ब्लिचिंग पावडर आपण पर लिट पर किलो दो पर एकर दोन किलो असं बॅलरच्या प्रमाणामध्ये चार अठ्ठावीस ग्रॅ चोवीस ग्रॅम स्ट्रेप्टोसायक्लिन आणि दोन किलो ब्लिचिंग पावडर अशा प्रकारचं आपण ड्रिंचिंग रोपांना घेणं खूप म महत्त्वाचं आहे. रोपा जाण्याला रोपाचे सड म्हणजे मर रोग होण्याचं पासून ब्लिचिंग पावडरचा चांगला फायदा आपल्याला झालेला दिसतो. तर अशा प्रकारचं हे चार ते पाच ड्रिंचिंग आणि दोन फवारण्या आपण ह्या प्लॉटला आतापर्यंत घेतलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा हा वीस दिवसाचा प्लॉट आहे. मायक्रोसन व्हरायटी आहे या प्लॉटची आणि आता दोन एकरामध्ये हा प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये आपण चांगलं स्टेटमेंट, चांगलं नियोजन या शेतकऱ्यांनी केलेलं आहे आणि यांचं पण चांगलं नियोजन मॅनेजमेंट राहिलेलं आहे. त्यामुळे ह्या प्लॉटला एकदम खुरपणी पण झालेली आहे. आता खुरपणी काही ठिकाणी राहिलेली आहे, ते पण सुरू आहे. अशा प्रकारचा हा केळीचा प्लॉट आपण आता वीस दिवसापर्यंत आज सेट केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजच्या या प्लॉटची माहिती. तर आता आपल्याला केळी पिकांवरती थोडं दुसरा एक मुद्दा फिरवून घ्यायचा आहे की आपण त्याची माहिती काय घ्यायची की केळीला खर्च किती असावा. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज पंधरा सोळा रुपयाचं एक रोप मार्केटमधून घेत आहे, त्या हिशोबाने आपणाला केळी प्लॉटमध्ये खर्च किती करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, खर्च आपणाला एका रोपाला शंभर रुपयापर्यंतचा खर्च जास्तीत जास्त आपण करा, त्याच्या पुढे खर्चाला जाऊ नका. खर्चाचा आपण बजेट काढता, आज मार्केट पाहता तुम्ही खर्च जास्त करायचा आता आणि एखादा फटका जर आपल्याला बसला तर तो फटका न सहन करण्या इतका असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण बजेट शंभर रुपयापर्यंत जावा. रोपाचा, ड्रीपचा, मशागतीचा खर्च काढला, औषधाचा खर्च काढला तर त्या हिशोबाने आपण शंभर रुपये खर्च पर रोप असं नियोजन करा. सात बाय पाच वरती लागवड करा. शेतीची मशागत चांगली करून घ्या. ड्रीप नवीन टाका, ड्रीप खूप गरजेचं आहे. पाणी बुडाला पडणं खूप गरजेचं आहे. दोन महिन्यानंतर आपण दोन साईड ड्रीप टाका. ड्रीप टाकल्यानंतरचा चांगला फायदा दोन्ही साईडने आपण होतो. दोन्ही साईडने दोन्ही ड्रीप टाकल्यानंतर त्याचा फायदा चांगला झालेला दिसतो. तर अशा प्रकारे आपल्याला या केळी पिकाचं नियोजन वीस दिवसापर्यंत करायचं आहे आणि ह्याची माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिली. तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि असंच खूप मोठं सहकार्य करताय आपण कृषी विकासला. तुमची माहिती येते माझ्यापर्यंत, अशीच माहिती येऊ द्या. खूप खूप धन्यवाद. Thank you.